फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ शहर व जिल्हा सोलापूर यांच्यामार्फत सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी जागतिक छायाचित्र दिन शिवस्मारक सभागृह, शिंदे चौक येथे संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमात सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील ज्येष्ठ फोटोग्राफर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच फोटोग्राफर यांचे पाल्य 10वी आणि 12वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर व संगमेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य ऋतुराज बुवा व्यंकटेश मेतन हे उपस्थित राहणार आहेत. सोलापूर शहर व जिल्ह्यातील फोटोग्राफर बंधूंना आपली उपस्थिती नोंदवावी, अशी माहिती फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ अध्यक्ष श्रीकांत बाळासाहेब शिंदे यांनी दिली. यावेळी या पत्रकार परिषदेत उपस्थित आरिफ काझी, किरण सदाफुले, आनंद भोसले, श्रीकांत भंडारे, किशोर मोरे, श्याम जाधव, शब्बीर शेख, संदीप सरवदे आदी उपस्थित होते.
फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ सोलापूर शहर जिल्हा यांच्यामार्फत आपण दरवर्षीप्रमाणे 19 ऑगस्ट रोजी सोमवारी सकाळी 10 ते 1च्या दरम्यान शिवस्मारक सभागृह येथे जागतिक छायाचित्र दिनचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप दरवर्षीप्रमाणे जीवनगौरव पुरस्कार व उत्कृष्ट व ज्येष्ठ छायाचित्रकार यांचा सन्मान करणे, तसेच आपल्या पाल्यांचा ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केली अशांचा सन्मान करणे हा आहे. यावर्षी आपल्या कार्यक्रमाकरिता सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्रकाश महानवर सर व संगमेश्वर महाविद्यालयाचे प्राचार्य बुवा सर व डॉक्टर व्यंकटेश मेतन हे प्रमुख पाहुणे आहेत. आपण यावर्षी जीवनगौरव पुरस्कारकरिता दोन व्यक्तींची निवड केली असून पहिले व्यक्ती जे आहेत ते अकलूजमधले श्रीपतीराव गायकवाड, ज्यांचं वय आजतागायत 89 वर्षे असून ते 1936ला जन्मले आहेत व त्यांनी इंदिरा गांधीच्या काळापासून फोटोग्राफीमध्ये कार्य केलेलं आहे. तसेच दुसरे जे जीवनगौरवचे पुरस्कार विजेते आहेत त्यांचं नाव आहे सुनील खिस्ते, हे पंढरपूरचे आहेत, त्यांचं वय देखील 70 आहे. ते देखील आजतागायत सोलापूर म्हणजे पंढरपूर शहरामध्ये फोटोग्राफीच्या क्षेत्रात अजून कार्यरत आहेत. जसं जमेल ते सामाजिक कार्य म्हणून विद्यार्थ्यांचे वगैरे फोटोग्राफ सध्या काढतायत. तर बाकीचे जे उत्कृष्ट ज्येष्ठ छायाचित्रकारांचे आहेत तसे एकूण 10 जणांचे आपण सत्कार करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर मी सर्व सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील आपल्या छायाचित्रकार बंधू व त्यांच्या परिवारांना एक विनंती करेन की 10 ते 1च्या दरम्यान शिवस्मारक सभागृह सोमवारी आपण कार्यक्रमाकरिता उपस्थित राहावे. धन्यवाद. माझं नाव श्रीकांत महादेव शिंदे, अध्यक्ष, फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ, सोलापूर शहर जिल्हा.